ड्रॅगन फ्रूटला आज फुले, फळे आणि कळ्या पण आलेल्या आहेत. भरपूर अशा कळ्या आलेल्या आहेत. हे पहिला फुल पण आलेलं आहे, चांगल्या पद्धतीचं फुल आलेलं आहे. आज रात्री ते उमललं आहे आणि ही एक कळी पण आहे तुम्हाला तिथे इथे दिसते. हे फुल पण आहेत आणि इकडं पण कळ्या आलेल्या आहेत. ह्या इथं कळ्या आलेल्या आहेत. चांगल्या पद्धतीची वाढ झालेली आहे. ही 9 महिने आधी लावलेले आहेत. आज याला फुल फळे आलेत आणि चांगले रसरशीत असे फुल पण आलेले आहेत. हे मी कॅनमध्ये लावलेले आहेत. हे एका झाडाला किती पाते आलेत, कमीत कमी 6-7 पाते याला लागलेत आणि वाढ पण चांगली झाली याच्यावाली. बारीक बारीक फुटवे पण याला निघत आहे. हे काय बारीक बारीक फुटवे पण निघतात. हे रात्री उमललेलं फुल आहेत, चांगल्या पद्धतीने उमललंय. हे कळ्या पण याला 9 महिन्या आधी लावली होती मी इथं स्लॅबवर कॅनमध्ये लावली होती 9 महिने आधी. आणि एक फळ पण बनलंय. आता हे पकायचं बाकी आहेत. 15 एक दिवसामध्ये ते तयार होतंय खाण्यासाठी. ही एक मोठी कळी आहे तिथं. ह्या अशा पद्धतीने मी स्लॅबवर ड्रॅगन फ्रूटची लागवड केलेली आहे. मित्रांनो, आपण शेतामध्येही करू शकता. आणि ही सी जातीची व्हरायटी आहेत, चांगली व्हरायटी आहेत. ही उन्हाला बळी पडत नाही, सनबर्निंग होत नाही याच्यामध्ये. आता ही मी काल परवा लावलेले हे छोटे छोटे झाडं आहेत. काल परवा लावले मी कॅनमध्ये. इकडं रोप पण तयार करू राहिलो पुन्हा लावण्यासाठी. याच्यामध्ये रोपं आहेत. 9 महिन्यामध्ये याला फळं येतात. म्हणजे जी वाढ किती चांगल्या पद्धतीने असेल. या झाडाला 3 कळ्या आहेत. 3 कळ्या उमला. आता ही कळ्या एखाद्या उद्या उमलं नाही, हे 2 कळ्या आणि एक फळ पण आहेत. हे अशा पद्धतीने मी इकडं स्लॅबच्या पलीकडच्या बाजूला त्याला सोडलं आहे. खाली शेपू टाकला खाण्यासाठी. म्हणजे आपल्याला फळंही घेता येईल आणि साहित्य लागणं काही लागणार नाही. ही पाहिजे कळी आलेली इथं. ह्या 2 कळ्या एका ठिकाणी 2 कळ्या लागल्या त्याला, एका ठिकाणी 2 कळ्या लागल्या, मोठ्या कळ्या आहेत.
आणि इथं आपण पुन्हा आणखीन त्याचे रोपं तयार करतो. याचीच कटिंग काढायची आणि याला खाली लावायची. ही एक याच्यामध्ये कटिंग लावली तुम्ही काल परवा, याचे 15-1 महिन्याने जे रोप तयार होते लावण्यासाठी. हे पण आहेत, हे असे कॅनमध्ये तयार झालेले रोपं मी इथं हे पुन्हा या कॅन भरून या कॅनमध्ये लावलेत. या आता लावले, काल परवा लावले ते. याला काड्या पण लावल्या वर जाण्यासाठी. काही कॅनी बाकी आहेत, अशा कॅनी बाकी आहेत. असे कॅनमध्ये रोप लावलेत ते. कोणीही लावू शकते, त्याला काही अडचण नाही. काही एक कॅन लागते हे असे. त्याच्या खाली मी हे टाकलेला आहे, रॉड टाकलेला आहे, लोखंडी रॉड, म्हणजे त्या खाली येणार नाही. भरपूर अशी फळं खायला मला ह्या वर्षी भेटणार आहेत. याच्यावर कोणत्याही प्रकारचा रोग येत नाही, औषध शिपायचं काम नाही, काही नाही. हे नवीन, हे इकडं कॅनी नवीन आहेत. अशा पद्धतीनं हे माझ्याकडं आज 3 फुलं उमललेत, म्हणजे जी फळ 100% तयार होणार आहेत. आता 3 फुलं उमललेत. हे एक फुल आहेत, त्याच्या बाजूने एक कळी आहेत. हे खाली एक फुल उमललंय मोठ्या पद्धतीचं. हे पहा मोठं हे एक फुल आहेत, चांगले आहे ते. याला काय खत लागत नाही, काय नाही. ऑर्गॅनिक खत असलं तर याला टाकलं तरी चालतंय, नसलं तरी चालतंय. आणि याची मी कट हे करेल, समोरून कट मारलेला आहे याला की पुढे जे वाढ होऊन इथं या काट्यामध्ये याचा फळ निघेल. आता काही इथं फळ निघायचं चान्सेस आहेत या काट्यामध्ये. एक हे फुटलं आहे. हे कटिंग केल्यामुळं इथं वाढ थांबली याच्यावाली आणि याच्यात रस तयार व्हायला लागला आहे. आता इथं 4-5 फुटवे निघले त्याला, असं वाकल्यामुळे 4-5 फुटवे निघलेत. याला कटिंग इथून करून टाकली म्हणजे पुढं वाढत नाही आणि तिथं पानं जाड होऊन तिथं फळ तयार व्हायला लागतंय. हे अशी कटिंग केलेली आहे सर्व याची, समोरून खाली जास्त लांब ओपन होणे हे होणे. आता इथं कटिंग केल्यामुळे इथं याला फुटवे फुटले, म्हणजे 4 पानं वाढले त्याच्यावर. इथं याची कटिंग करायची झाली तर अशी पुढे याला धरायचं आणि नरम असं तोडून टाकायचं, संपला. असं याला फेकून द्यायचं बाहेर. असे याला समोरच्या याला कटिंग करायची याची, अशी समोरची अशी कटिंग केली म्हणजे इथून आता हे पान तिचा रस जाणं थांबतो आणि पान मोठं होतं. पान मोठं झालं ते तिथून आणखी फुटे फुटतात, कळ्या फुटतात. आता हे बारीक बारीक फुटे निघायला लागलेत, बारीक बारीक फुटे निघायला लागलेत.
हे काय भरपूर असे आता हे पातं वाढलं असतं वरती, काय उपयोग नव्हता. म्हणजे याचं आता इथं याला इथं ह्या काट्यामधून हे फळ निघतंय ह्या काट्यामधून. या सीझनला तर अशी ही जी अशी कटिंग करायची, अशी त्यांनी अशी तोडून टाकलं म्हणजे फळं पुढं वाढत नाही, झाड वाढत नाही आणि तिथं फळं तयार होण्यासाठी हे होते. आता पुन्हा इथं तोडल्यामुळं इथं फुटो फुटला इथं, इथून पुन्हा आणखीन दुसरा फुटो फुटतो, इथून एक फुटो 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 राहिला. अशी याला फुटो फुटो फुटतात. आणि खाली भाजी पण आहे. ही पावडर मी याच्यावर मुंग्याची पावडर, याच्यावर मुंग्या चढतात त्यामुळे याच्यावर मुंग्याची पावडर टाकलेली आहे मी, दुसरं काही नाही, मुंग्याची पावडर टाकलेली आहे. चांगल्या पद्धतीची फुलं आलेत. आता हे पहा, एका ठिकाणी किती 3-4 फुटे फुटलेत, चार फुटे फुटलेत. इथे बारीक फुटवा फुटला आहे. हे फुटवा फुटला म्हणजे इथून याच्यात इथं हे वाढ कमी होती, पण आता फुटवा वाढून जायचं, इथं हा तोडायचा नाही, एक तोडून टाकायचा, असा बारीक निघाला हा तोडून टाकायचा, म्हणजे हा फुटवा जोमानं वाढतो. इकडे इथं भरपूर असे कधी मुंग्याची पावडर टाकलेली मी, दुसरं काय टाकलं नाही, मुंग्याची पावडर टाकलेली. अशा पद्धतीने लागवड केली मी याच्यावाली स्लॅबवर. आणि एक छंद म्हणून लावलं आहे मी, असं काही त्याच्यापासून काही नफा घ्यायचा का तोटा घ्यायचा असं काही नाही. आणि येऊ शकतं आपल्याकडं म्हणून लावलं आहे. कळ्या कळ्या आलेल्या आहेत त्याला. फुलं हे अशी लावलीत मी स्लॅबवर, तुम्ही लावू शकता आणि उत्पन्न घेऊ शकता आणि स्वतःला खाण्यासाठी तयार होते. ऑर्गॅनिक आहे, चांगल्या पद्धतीचे खाण्यासाठी. Thank you, धन्यवाद. माझा हे व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि इतरांना पाठवा.